मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग अपडेट आपण मतमोजणी संदर्भात देणार आहोत. येवला मतदारसंघात आता जवळजवळ 13व्या फेरीची मतमोजणी पूर्ण झाली असून महायुतीचे मंत्री छगन भुजबळ यांना 71,447 इतके मतं पडली असून महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांना 59,507 मतं पडली आहेत. 13व्या फेरीची मतमोजणी आता जवळजवळ पूर्ण झाली असून मंत्री छगन भुजबळांना 11,940 मतांची आघाडी मिळताना दिसत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. ताज्या वाचूक बातम्यांसाठी पाहत राहा SK9 Yeola news व आताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. हँडलूम क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव मेघराज हँडलूम घेऊन आले आहे नवोदित पैठणी कारागिरांसाठी सुवर्णसंधी. एक धोटी व ब्रॉकेट पैठणी हँडलूम मॅन्युफॅक्चरर. आमच्याकडे संपूर्ण हातमाग, सर्व साहित्य, चांगल्या क्वालिटीचे रेशीम व जरी होलसेल भावात मिळेल. तसेच पैठणी डिझाईन व प्रिंटिंग केली जाईल. ठिकाण पटेल मस्जिद समोर, खत्री गल्ली, येवला. अधिक माहितीसाठी मयूर मेघराज, 9028835215, सागर मेघराज, 7558447475.